नमस्कार शेतकरी मित्रांनो, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, बातमी बघण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, कांद्याविषयी व इतर कोणतीही कृषी वार्ता सर्वात आधी आपल्या चॅनलवर पोहोचते. चला बघूया बातमी काय आहे. कांद्याला 31 डिसेंबरपर्यंत अनुदान मिळणार अशी आपले सहकार मंत्री सुभाषराव देशमुख यांची घोषणा. कांदा अनुदान देण्याची मुदत 31 डिसेंबरपर्यंत करण्याची घोषणा राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख आज यांनी केली आहे. कांदा अनुदान योजनेची घोषणा करताना राज्य शासनातर्फे 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर 2018 या कालावधीत विक्री केलेल्या कांद्याला अनुदान देण्याचे जाहीर केले होते. मात्र आता त्यात 31 डिसेंबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता 1 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर 2018 या कालावधीत विक्री केलेल्या कांद्याला प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान मिळणार आहे. कांद्याचे दर पडल्याने अडचणीत सापडल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान देण्यासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून अनुदान देण्यासाठीचे अर्ज स्वीकारले जात आहे. अनुदान अर्ज करण्यास यापूर्वी 15 जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. मागील आठवड्यात त्यास मुदतवाढ देऊन ती आता 25 जानेवारीपर्यंत करण्यात आली आहे. शासनातर्फे शेतकऱ्यांना 200 रुपये क्विंटल मर्यादेपर्यंत प्रति क्विंटल 200 क्विंटल मर्यादेपर्यंत प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान दिले जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक न विसरता करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाईक न विसरता करा. धन्यवाद.